श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन सप्टेंबर आणि आज श्रावण मासाची अखेर अर्थात श्रावण अमावस्या आहे. आजपासून पवित्र श्रावण हा महिना संपणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सणवार सुद्धा येतात, म्हणून या श्रावण महिन्याला अतिशय शुभ मानलं जातं. या श्रावण महिन्यामध्ये भरपूर आपण महादेवांची सेवा केली, तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारचं व्रतसुद्धा केलं, तसेच अनेक वेगवेगळे उपाय सेवासुद्धा केल्या. परंतु ज्या लोकांना श्रावण महिन्यामध्ये काहीच करणे शक्य झालं नाही अशांनी आज श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी हा एक प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करतील. श्रावणातील सोमवारी आपण शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर ते देव आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलांप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा माता पार्वतीचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. यंदा सोमवती अमावस्येचा सोमवार धरून पाच श्रावणी सोमवार होत आहेत. या महिन्यामध्ये आपण आधीच्या चार श्रावण सोमवारी महादेवांना एक तरी धान्य हे शिवामूठ म्हणून अर्पण केलेलं आहे. जरी तुम्ही या चार सोमवारी शिवामूठ महादेवांना अर्पण केली नसेल तरीही तुम्हाला आज शेवटच्या सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती चुकवायची नाही. तर तुम्हाला आजच्या दिवशी सातू जे आहे तर ते महादेवांना मूठभर आवर्जून अर्पण करायचे आहेत. सातूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जो पण व्यक्ती सोमवारच्या दिवशी महादेवांना सातू अर्पण करतो त्या व्यक्तीवरती साक्षात भोले महादेव हे प्रसन्न होऊन त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला आज आवर्जून महादेवांना मूठभर सातू हे अर्पण करायचे आहेत. सातू हे तांदळाचेही असतात आणि गव्हाचे सुद्धा असतात. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे हे सातू जे आहेत तर ते मिळतात. तिथून खरेदी करून तुम्हाला हे सातू महादेवांना अर्पण करायचे आहेत. जरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये व्रत केलं नसेल, कुठलेही उपाय केले नसेल, कुठल्याही सेवा केल्या नसेल, कोणतीही शिवमूठ तुम्ही महादेवांना अर्पण केली नसेल, परंतु तुम्हाला आजच्या या शेवटच्या दिवशी सातू शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आज शेवटच्या श्रावण सोमवारी पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. पिठोरी अमावस्या ही मुलाबाळांच्या कल्याणासाठी, पतीच्या प्रगतीसाठी तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी त्रिवेणी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे.
या दिवशी सायंकाळी आपल्याला मुलांचं औक्षण हे नक्की करायचं आहे. एक विशेष दिवे जे आहेत तर ते आपल्याला तयार करायचे आहेत. ते म्हणजे आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणकेचे पाच दिवे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, तेल घालायचं आहे आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करून या दिव्याने मुलांना तुम्हाला ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळताना सर्वप्रथम तुम्हाला गंध लावायचा आहे, त्यावरती अक्षदा लावायच्या आहेत आणि यानंतर या पाच दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला हे जे दिवे आहेत तर हे पाच दिवे, त्यातले दोन दिवे हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत, त्यातला एक दिवा हा तुळशीपाशी ठेवायचा आहे आणि दोन दिवे हे आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. असा हा पाच दिव्यांचा अद्भुत उपाय मुलांच्या प्रगतीसाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. जेव्हा हे दिवे तुम्ही प्रज्वलित करशाल तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला या दिव्यांनी देवघरातल्या देवांना ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतरच मुलांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. हे दिवे विझल्यानंतर ना ते तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत किंवा तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. तसेच श्रावण महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये थोडंफार दान हे नक्की करतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातही दान केलं नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या यथाशक्ती दान हे नक्की करू शकता. या दिवशी दान केल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे गरजू व्यक्तीला या दिवशी आपल्याला आवर्जून दान जे आहे तर ते करायचं आहे. मग तुम्ही दान हे धान्याचं करू शकता किंवा कपडेसुद्धा तुम्ही दान करू शकता. धान्य दान करताना त्या व्यक्तीचे एका वेळचे पोट भरेल एवढे धान्य तुम्हाला दान करायचं आहे. त्यामध्ये बघा तुम्ही तांदूळसुद्धा दान करू शकता. तर असं दान केल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी बघा पितरांची, माता लक्ष्मीची तसेच महादेव आणि माता पार्वती यांची पूजा आपण करत असतो. आणि पिंपळाचं झाड असं एक झाड आहे की ज्यामध्ये पितृ आणि माता लक्ष्मी वास करतात. तसेच या झाडाच्या पानांमध्ये, मुळांमध्ये, खोडांमध्ये सर्व देवदेवता वास करत असतात. आणि जेव्हा आपण या झाडाची पूजा करतो तेव्हा सर्वांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर तिथे सायंकाळी एक तिळाच्या तेलाचा दिवा हा नक्की लावा. तिळाचं तेल नसेल तर मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकतात. जर तुमच्याकडे मोहरीचंही तेल नसेल आणि तिळाचं तेलसुद्धा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही दिव्यामध्ये वापरतात ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे मोहरी असेल किंवा थोडेसे काळे तीळ असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. हा दिवासुद्धा आपल्याला सायंकाळी लावायचा आहे. तसेच आपल्याला एक लोटा जलसुद्धा त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे.
जल अर्पण करून झाल्यानंतर ना या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला प्रदक्षिणा करून तुमची इच्छित मनोकामना जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आज या श्रावण महिन्यामध्ये सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.